कित्येक दिवसापासून ग्रामसेवक ग्रामपंचायतीत उपस्थित राहत नाहीत आणि याचा पाठपुरावा मी वारंवार BDO साहेबाकडे करतोय, विस्तार अधिकाऱ्याकडे मोहोळला जाऊन करतोय.
तरी आळा घालण्यासाठी या ठिकाणी आज या ठिकाणी आम्ही एकत्र आलेलो आहे. लोकांची कामं अडत आहेत, तरी बदली ग्रामसेवक देणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटत आहे.
मग आता माझं काम राहिलंच ना आजचं.
फोन केला तर उडवाउडवीची उत्तर देतात, मी येणार आहे.
कामं असल्यावर मग कामं तशीच राहते ती.
कामं तशी जाते.
ग्रामसेवक हे हजर राहतच नाही. जर आलं तर सकाळी 6च्या आत येऊन निघून जाते, काय दप्तर घेऊन जायचे असेल तर.
नमस्कार, मोहोळ टाइम्स न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर आता 2024मध्ये ठिकठिकाणी आपल्या संपूर्ण देशभरामध्ये लोकसभा निवडणुकांचं सत्र चालू झालेलं आहे. लोकसभेची रणधुमाळी त्या ठिकाणी चालू झालेली आहे आणि असं असताना देशाला स्वातंत्र्य मिळून जवळपास 75 वर्ष ओलांडून गेले तरी पण सर्वसामान्य गावातील जे सामाजिक, सांस्कृतिक किंवा राजकीय क्षेत्र असेल, सर्वसामान्य जनतेच्या सर्वसामान्य अडचणी तशाच राहिलेल्या आपल्याला दिसून येतात. अशाच ठिकाणी आपण मोहोळ तालुक्यातील येनकी या गावामध्ये सध्या उपस्थित आहोत आणि या ठिकाणी अनेक दिवसापासून ग्रामसेवक उपस्थित राहत नाहीत ही तक्रार आमच्याकडे येत होती आणि त्या अनुषंगानेच गावकऱ्यांशी चर्चा करण्यासाठी आमची मोहोळ टाइम्सची टीम या ठिकाणी आलेली आहे. जाणून घेऊयात त्यांच्या अडचणी काय आहेत. चला तर मग या ठिकाणी येनकी गावचे उपसरपंच आहेत. नेमक्या तुमच्या अडचणी काय आहेत आणि काय मुद्दा मांडणार आहात तुम्ही?
नमस्कार, मी आकाश खरात, उपसरपंच, ग्रामपंचायत येनकी. विषय असा आहे की गेल्या कित्येक दिवसापासून ग्रामसेवक ग्रामपंचायतीत उपस्थित राहत नाहीत आणि याचा पाठपुरावा मी वारंवार BDO साहेबाकडे करतोय, विस्तार अधिकाऱ्याकडे मोहोळला जाऊन करतोय. ग्रामसेवकांना फोन केला असता मी मोहोळमध्ये आहे, मीटिंगसाठी आलो आहे अशी आरेवारेची उत्तरं वारंवार देतात. त्याही गोष्टीचा मी पाठपुरावा करून मोहोळमध्ये जाऊन चौकशी केली असता ग्रामसेवक कुठलीही मीटिंग नसताना लोकांची दिशाभूल करणे, गावातील कामं पेंडिंगमध्ये असताना लोकांची खणपट्टी भरणे, मार्चचा विषय आहे, दाखले असतील, कोणाच्या काय बाकीच्या गोष्टी असतील, ह्या गोष्टीला कुठलाही म्हणजे ते प्रतिसाद देत नाहीत. बेजबाबदारपणे वागतात, शासनाची फसवणूक करतात आणि पगारीचा फक्त लाभ घेतात. तर अशा या मुजोरी ग्रामसेवकावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे या मागणीसाठी मी वारंवार प्रयत्न करत आहे.
आज सोमवार आहे आणि बघतोय की 11, 11:15 वाजून गेलेले आहेत. ग्रामपंचायत ऑफिस समोर आपण आहे. ऑफिसला पण बंद आहे आणि त्यांचं ऑफिस पण, ग्रामसेवकांचं ऑफिस पण बंद आहे. मग आज त्यांनी उपस्थित नाहीत अशी काही लेखी वगैरे त्यांनी देऊन कल्पना आहे का?
तुम्ही जर माझ्या परस्पर दुसऱ्या जरी लोकांकडे कुठं चौकशी केली, मी तर आता विद्यमान उपसरपंच आहे, मलाही कुठली कल्पना नाही, परंतु गावात तुम्ही कुठल्याही व्यक्तीला विचारा की ग्रामसेवक उपस्थित राहतोय का, कुठली नोटीस असते का, आम्हालाही माहिती नाही. म्हणजे सर्वसामान्यांची खरंच दिशाभूल होत आहे आणि ग्रामसेवक बेजबाबदारपणे वागत आहे.
निश्चितपणे यांनी अडचणी सांगितलेल्या आहेत. या ठिकाणी चालू सदस्य देखील आहेत समाधानजी घुले. काय सांगाल, म्हणजे ह्यांनी जो मुद्दा मांडलेला आहे त्याबद्दल तुम्ही कितपत समर्थन करताय?
नाही नाही, आता जी उपसरपंचाने जी मांडणी मांडलेली आहे संपूर्ण ती योग्यरित्या 100% खरी आहे.
बर.
आणि ग्रामसेवक हे या ठिकाणी फोन केल्यानंतर सुद्धा न उचलणं किंवा वेगवेगळे कारणं देणं ह्या पद्धतीत कामकाज चालू आहे. तर त्या पद्धतीत ग्रामसेवकाला कुठंतरी आळा घालण्यासाठी या ठिकाणी आज ह्या ठिकाणी आम्ही एकत्र आलेलो आहे. लोकांची कामं अडत आहेत. आता तेलगावचा एक आलेला होता उतारा काढण्यासाठी, तो 3 दिवस झाले येतोय.
हा हा.
शेख म्हणून कोणता आहे, त्याच्या उतार्यामध्ये नावाचा अदलाबदल झालेला आहे. त्या संदर्भात त्याची आता भेट झाली, तो काही तिकडे थांबलेला आहे.
बर.
आणि ह्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करून घेणं गरजेचं आहे, नाहीतरी बदली ग्रामसेवक देणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटत आहे.
निश्चितपणे शैक्षणिक कामं असू दे किंवा इतर कोणती पण कामं ग्रामसेवकाची हे आहेत. तुम्हाला प्रश्न एक सर्वसामान्य नागरिक या नात्यानं तुम्हाला कल्पना असते का किंवा असं वाटते का की ग्रामसेवक त्यांचं कामकाज योग्य रीतीने पार पाडत नाहीत? काय सांगाल?
आता डेप्युटीने सांगितलेलं ते तर योग्यच आहे. आज माझं वैयक्तिक काम होतं, मग इथं मी अगोदर त्यांना कॉल केला होता उपसरपंचाला आपल्या.
हां.
त्यांनी म्हणले बघू येते का नाही. मी इथं आलो तर त्यांनी सांगितले हो आज येत नाही. मग आता माझं काम राहिलंच ना आजचं.
बरोबर.
हां.
इतरही ग्रामस्थ या ठिकाणी आहेत, तुमच्याकडे येतो. काय अपेक्षा म्हणताना ह्यांच्या अडचणी आपण जाणून घेतलो, तुम्हाला काय वाटते की या पुढे ग्रामसेवकांना कसं काम केलं पाहिजे आणि तुमच्या अडचणी काय, कसं सांगाल?
ग्रामसेवक हे कधीही गावावर येत नाहीत आणि फोन केला तर उडवाउडवीचे उत्तर देतात, मी येणार आहे, दुपारी येणार आहे. मग काय आले तर कधी पट्टच येऊन जातात ग्रामपंचायतमध्ये. काय त्याचा कॉल केला तर काही प्रश्नाची उत्तरे देत नाहीत, काय विचारलं तरी माहिती देत नाहीत. काय काय तक्रार असेल ते काय करायचं आहे करा ह्या भाषेत ग्रामसेवक उत्तर देतात. आणि त्यांचं ऑफिस हे तेरेमध्ये सकाळी तिथं चौकामध्ये असतात. हे येनकीमध्ये ऑफिस त्यांचं नाहीच, पूर्ण कामकाज आहे तेरे चौकातून ते करतात.
त्यांच्याकडे किती गाव आहेत असं?
त्यांच्याकडे सध्या तर चालू एकच गाव आहे. एक गाव असून सुद्धा ते वेळेवर हजर राहत नाहीत. गावात आले तर कधी येतात, सुट्टीच देखील हजर राहतात गावामध्ये.
पुन्हा एकदा उपसरपंचाकडे जातो. याची दखल कोण घ्यावा आणि तुमच्या काय अपेक्षा आहेत?
मी तर वारंवार पाठपुरावा केलेला आहे, तक्रार सुद्धा केलेल्या आहेत. बीडीओने अहवाल देतो म्हणून सांगितलंय, त्याच्यावर काय असेल ते प्रोसेस कारवाई करतो म्हणून सांगितलंय, पण आतापर्यंत तरी मला यातून कुठला निष्कर्ष किंवा कुठली बाजू त्यांनी आतापर्यंत मांडलेली नाही. तर ह्या ग्रामसेवकानं एक तर राजीनामा तर द्यावा, नाही तर त्याची बदली तर करून घ्यावी, एवढी आमची विनंती.
इतरही ग्रामस्थ आहेत, तुमच्याकडे येतो. गावातील लोक म्हणतात ग्रामसेवक उपस्थित नसतोय, वेळेवर नसतोय.
उपस्थित नाही की मग उपस्थित नाही जागेवर तर.
तुम्ही कधी आलता आणि त्याने नव्हते असं झालंय का?
2 महिने येऊन जातोय, एक जागेवर नसते.
फोन वगैरे केला तर रिस्पॉन्स कसा असतोय?
करत नाही, फोन उचलत नाही, फोन बंद आहे म्हणून सांगते.
कामं असल्यावर मग कामं तशीच राहते ती.
कामं तशी जाते ती.
ग्रामसेवक हे हजर राहतच नाही. जर आलं तर सकाळी 6च्या आत येऊन निघून जाते. काय दप्तर घेऊन जायचे असेल तर लोक जागी व्हायच्या आधी, कामाला इकडे यायच्या आधी ती येऊन दप्तर घेऊन जाते.
ग्रामसेवकांचा काम करण्याचा कालावधी, टायमिंग काय असते माहिती आहे का?
मग ती 11च्या पुढे असते, पण 11च्या आतच ती येऊन ती सगळे घेऊन जाते दप्तर इथनं आणि ती तिकडे जाऊन तिऱ्यातच ती काम करते.
असं त्यांनी जर इतर ठिकाणी जर काम वगैरे असलं तर आधी कल्पना वगैरे कुठं देतात असं काही झालं का?
काय काय कल्पना देत नाही, ती काय करत नाही, त्याच्या मनमानी कारभार चालू आहे.
निश्चितपणे मनमानी कारभार केला जातोय असाच सर्व ग्रामस्थांच्या अडचणी आहेत आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
तर राजीनामा तर द्यावा, नाही तर त्याची बदली तर करून घ्यावी, एवढी आमची विनंती.
निश्चितपणे आपण येनकी गावातील सर्व ग्रामस्थांचे असतील, सरपंच, उपसरपंच असतील किंवा चालू ग्रामपंचायत सदस्य यांच्या अडचणी आपण जाणून घेतलो आहोत. खरं तर एक शोकांतिका असं वाटते की देशाला स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष झाली तरी पण जे सर्वसामान्य मूलभूत प्रश्न असतील, आपल्या अडचणी, ते सुद्धा प्रशासकीय अधिकारी त्यांची योग्य रीतीने जबाबदारी पार पाडताना दिसत नाहीत. ही समस्या फक्त येनकी गावापुरतीच मर्यादित नसून मोहोळ तालुक्यातील किंवा सर्वसामान्य गावातील प्रत्येक ठिकाणी कमी अधिक प्रमाणात ह्या अडचणी असलेल्याच दिसून येतात. ही खरं तर एक शोकांतिका आहे. खरं तर प्रत्येक शासनाचा अधिकारी हा जनतेसाठी असतोय, ना की त्याच्या रुतब्यासाठी असतोय. ज्या समाजात आपण राहतो त्या समाजासाठी काहीतरी देणं लागतो हा विचार घेऊन जर प्रत्येक अधिकाऱ्यांनी किंवा शासकीय कर्मचाऱ्यांनी जर आपली जबाबदारी योग्य रीतीने पार पाडली तर अशा समस्या हे उद्भवणारच नाहीत. आणि या आमच्या मोहोळ टाइम्स न्यूजच्या माध्यमातून ही जे असं वारंवार प्रकार होतोय त्याची योग्य दखल घेतली जाईल हा आशावाद या ठिकाणी वाटतो. आणि इथेच थांबूयात. मोहोळ टाइम्समध्ये कॅमेरामॅन अभिषेकसह विजय पुजारी, मोहोळ टाइम्स, येनकी.